मी आत्ता उभा आहे विशालगडाच्या पायथ्याशी. पायथ्याशी म्हणजे गजापूर नावाचं हे गाव आहे. परवा याच गावामध्ये एक घटना घडली. इथं बघू शकता, हे पोस्ट ऑफिस इथं आहे. या पोस्ट ऑफिसला पण कुलूप लागलेलं इथं दिसत आहे. बरीचशी जी घरं आहेत या घरांनाही कुलूप कुलूप लागलेलं आहेत. गावात बोल बोलायला एकही व्यक्ती आत्ता इथं उपलब्ध नाही आहे. आपण बघू शकता गावामध्ये अतिशय स्मशान शांतता पसरल्याचं चित्र इथं बघायला मिळत आहे. विशालगडाचा जो वाद आहे तो विकोपाला गेलेला आहे आणि या विकोपाला गेलेल्या वादावरती हे जे पायथ्याशी असलेलं गाव आहे गजापूर, या गजापुरामध्ये अतिशय शांतता आपल्याला बघायला मिळत आहे. विशालगडावरतीचं अतिक्रमण प्रशासनाने जरी काढायला सुरुवात केलेली असली तरी पायथ्याशी असलेल्या या गावांमध्ये अतिशय तणावाचं वातावरण आपल्याला दिसत आहे.
इथला आहे, पलीकडच्या वाडीत. बघूया बघूया. हे हे सगळं आम्ही तिथं पूर्ण एकदा कोल्हापूरमध्ये जाऊन बघतोय. हे करणारच आहे. ठीक आहे, ठीक आहे. पण पण आम्ही जास्तीत जास्त तुमच्यासाठी जो प्रयत्न करणार आहोत तो आम्ही मनापासून करणार होणार आहे.
अटक व्हायलाच पाहिजे. तिने आमच्या घरात दाखवली, आमच्या घरांची नावं सांगितली. तिने सांगितलेले आहेत की ह्या घरात तुम्ही जावा आणि ह्या घरात तुम्ही अंग- आग लावा म्हणून. माझं एवढं घर सर त्यांनी जाळून टाकले. दोन सिलेंडर त्यामध्ये ब्लास्ट केली सर माझ्या घरामध्ये. आम्ही सगळी त्याला ओळखतो सर.
घडलेलं नाही ते माहिती यासाठीच महाराज इथं आले. आता तुम्ही सांगितलं हे हे घडलेलं नाही, हे हे घडलं. आता आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे बैठक, आता ताबडतोब आमची बैठक आहे, त्यामध्ये तुम्ही बसून राहा ना, तोपर्यंत तुम्ही सुनो, तुम बैठे रहो इधर. आम्ही तिथं जाणार आहे, आम्ही चर्चा करणार आहे आणि तुम्हाला निरोप द्यायची व्यवस्था करतो. आता दोन मिनिटं कादरदा बोलतात.
हेलो, तो बैठो, उसका कोई मसला नहीं, क्या वो बड़ी बात नहीं, लेकिन इंशाअल्लाह बंटी पाटिल ने जो जबान देते हैं उसको पूरा करते हैं, इसके लिए उनको बंटी पाटिल कहते हैं. बात तुम्हारा ध्यान में रखो, एक बात ध्यान में रखो. और दूसरी बात दूसरी बात अभी कलेक्टर हमने कलेक्टर से कहा है, हम यहाँ जाके ये लोगों के हालात को देखेंगे, इनकी तकलीफ दर्द दुख को सुनेंगे और तुम्हारे साथ बैठक करेंगे. अभी ज, अभी जाने के साथ जाने के साथ हमारी कलेक्टर के साथ मीटिंग है और इंशाअल्लाह जिस आदमी ने आपके यहाँ का जो नुकसान करने का काम किया है उसको अटक करने का काम हो जाएगा.
अ, विशालगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर या गावात आहे. इथं एक मशीद आहे आणि इथं मुस्लिम समाजाची मोठी कम्युनिटी इथं राहते. यांच्या सगळ्यांचा आरोप पोटतिडकीने सांगितलं की आमची घरं झाली, आमच्या घरात घुसले. तर नेमकं काय काय घटना घडली आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई, क्या कहेंगे, क्या हुआ था परसों?
एक
ये देखो, मैं बोल रही, वो लोग ऊपर जा रहे थे, पीछे ऊपर से आए, ऊपर से आए तो पत्थर बड़े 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 पत्थर लाए, पत्थर दरवाजे में फेंके, गाड़ा दस दस गाड़ा दरवाजे में आते, गाड़ी का सब तोड़ फाड़ करे, शोरूम गाड़ी आते, बच्चे आते, औरत लोग को, औरत लोग भाग रहे थे तो औरत लोग को बोलते थे लांडे भाग रहे, लांडे भाग रहे, और सब सब तोड़ फोड़ करे, सब दरवाजे के तोड़ सब बदनाम किए भैया, हमारे को बहुत बदनाम किए।
हाँ हाँ, बोला बोला, हाँ बोला बोला, बर बर बर, हाँ बोला बोला.
हमारे बच्चे जंगलों माल भागे, हम लोग जंगल माल भागे, हमारे पीछे तलवार लेके भागे, हमारे घर के हमारे
के पीछे तलवार लेकर भागे,
हा
सोना चांदी पैसा सब हमारा कुछ शिल्लक रखे गए,
छोटे बच्चे लोग के पीछे जंगल में तलवार लेकर भागे.
अच्छा, काय म्हणणं आहे तुमचं?
हमारे जितना भी
यहाँ मस्जिद पे पहले चढ़े, ऊपर
बर,
मस्जिद पे चढ़े, मस्जिद के कुरान चुराए,
चढ़ के पूरा नाच धुल किए, अंदर चढ़ के उन्होंने बॉम्ब लगाए, बॉम्ब लगा के सब फोड़े, पूरे कुरान शरीफ निकाल के पन्ने फेंक के उस पे पैर देकर नाचे. और जैसा हम लोग ने उनको रोके, पत्थर फेंके, उन्होंने हमारे पीछे तलवार लेके पीछे लगे.
हमारे पत्थर लेके पीछे लगे, तलवारी पत्थर लेके पीछे लगे.
फिर हम लोग घर छोड़ के तो भागे जंगल में.
हमारे पंजे तोड़े, पंजे.
तुमच्या तुमच्या हातात हे जे काय आहे ते काय?
हा, हे आमची पुराण आहे, हे आमची पोथी पुराण आहे, ही आमची पोथी पुराण आहे.
हा,
हे सगळं असं चिंध्या केलंय, हे मशिदीतलं आहे, हे सगळं फाडून सगळ्यांच्या घरातलं पण फाडले, सगळ्यांच्या घरातलं पण फाडले, तरी हजारांच्या वरती
ही कुठं मशीनमध्ये होती का? साध साधारण किती लोक होती, काय होती? हा
हजाराच्या वर माणसं होती ती. आम्ही पाच बायका नुसतं गावात होतो. या पाच बायका तलवारी घेऊन पाठीमाग लागलेत आमच्या.
बर
आमच्या गळ्यातलं काढून वडणे आमच्या काढून फेकले, आमच्या गळ्यातलं काढून काढलं.
हजारों की झुंड थी, हजार हजार झुंड थी.
ही लूटमार करायला आलेली का चोऱ्या करायला आलेली का?
बर
दारू दुकानं फोडून आमच्या समोर दारू पिऊन आमच्या अंगावर आणि हल्ला केला त्यांनी.
आणि आमच्या घरात पडले आणि सगळी
बरं, आता माझा शेवटचा शेवटचा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही आता प्रशासनाकडनं काय अपेक्षा करताय ते सांगा.
प्रशासनानं आम्हाला त्याला अटक करून न्यावी.
कुणाला अटक?
नारायण वेल्हाळला. आम्हाला प्रशासनाकडून एकच अपेक्षा आहे,
नाही नाही, एक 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 बोला, एक एक बोला.
नारायण वेल्हाळा अटक व्हायला पाहिजे.
एक मला माझा फक्त एक प्रश्न असा आहे, गजापूर गावातले जे नारायण वेल्हाळ आहेत यांच्यावर तुम्ही त्यांना अटक करा असं काय म्हणताय, त्याचं कारण?
आम्हाला एवढीच अपेक्षा आहे. काय त्यांचा अत्याचार काय?
त्यांचं कारण हेच आहे की दोन वर्षापूर्वी ह्यांनी आधी त्यांना आणलेले संघटना हे नारायण वेल्हाळच आहे आणि पुन्हा खाली जाऊन ते परत वरती आले आमच्यावर अटक करायला.
चार वेळा चार चार वेळा आता.
छत्रपती शाहू महाराज खासदार आणि बंटी बंटी पाटील साहेब या दोघांनी आता पाहणी केलेली आहे. साहेब, खासदार म्हणून आपण इकडे आलेला आहात, परत तुम्ही छत्रपतींचे वंशज आहात, काय सांगाल?
अशी गोष्ट मी कोल्हापुरात कुठेही बघितली नाही कधीच.
बर,
आणि हे स संपूर्ण निषेधार्थच कार्य झालेलं आहे आणि त्याला शासन निश्चित जबाबदार आहे, कारण त्यांनी योग्य वेळेस प्रतिबंध केला नाही आणि किंवा विषय सोडवला नाही आणि असंच चालू राहणं हे बरोबरच नाही आहे. म्हणून या असल्या गोष्टींसाठी पक्का प्रतिबंध आपल्याला करावा लागणार.
विशालगडावरची जी अतिक्रमण आहे आता ती हटवण्याची सुरुवात झालेली आहे, ही पूर्ण अतिक्रमण हटवतील का नाही असा प्रश्न वाटतोय, आपण त्या बाबतीत काय सांगाल?
ते आता आताच मी बोलत नाही त्याच्याशी.
बर. अ, अ, आपण प्रयत्न करूयात बंटी पाटील सरांकडनं. अ, बंटी पाटील सर, अ, आपण अ, कोल्हापूर जिल्ह्याचे नेते आहात, ही परिस्थिती विदारक आहे, काय सांगाल नेमकं विशालगडाच्या बाबतीमध्ये?
नाही, मला वाटतं अतिक्रमणाचा विषय हा विशाळगड पुरता मर्यादित होता. ह्या वाडीचा आणि अतिक्रमणाचा काही संबंध नाही. परंतु स्पेसिफिकली या वाडीवर टार्गेट करणारा जो ग्रुप आला आणि विशेष करून रवी पडवळे पुण्याचा जो ग्रुप आला, त्यांनी ठरवून ह्या गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहेत. मला वाटतं हे प्री प्लॅन्ड आहे, कारण की घरं माहीत होती, घराची रेकी कोणी केली. आणि मला वाटतं या संदर्भात शासनानं, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट करावी की त्यांचं म्हणणं काय आहे या संदर्भात.
बर
आणि या लोकांच्यावर आता आज देखील इथं लोक काही नावं सांगतात. वेल्हाळ नावाची व्यक्ती आहे, त्याला अटक केलेली नाही. एकवीस लोकांना अटक केलेली आहे, त्यात ज्यांचा संबंध आहे ती अजून लोक अटकेत या ठिकाणी नाही आहेत. आणि म्हणून अतिक्रमण हा वेगळा विषय होता, परंतु या वाडीवर जो काय अत्याचार झाला, महिलांच्यावर अत्याचार झाला, हा कोल्हापूरला, महाराष्ट्राला शोभनीय नाही.
बर
आणि राज्यातल्या तीन नेत्यांनी जे राज्याचं नेतृत्व करतायत, राज्य प्रगतशील म्हणतात, राज्य शांतता म्हणतात, त्यांनी स्टेटमेंट द्यावं. रविवारी ही घटना घडल्यानंतर अजून तिघही बोलत नाहीत या राज्यामध्ये.
खरं तर बंटी पाटील साहेब, आपण या जिल्ह्याचे पालकमंत्री होता, विशालगडावरची जी अतिक्रमणं होती ती अतिक्रमणं वाढत गेली, त्याबद्दल आपण काय सांगाल मग?
ही अतिक्रमण फार पूर्वीपासूनची विषय होता, तो न्यायप्रविष्ट होता.
बर
आता न्यायप्रविष्ट विषय असताना मग कालच अतिक्रमण काढायचा निर्णय कसा होऊ शकतो? याचा अर्थ शासनाला एक घोंगडं भिजत ठेवायचं होतं, तो निर्णय आधी घेतला घ्यायला पाहिजे होता. घेतला असता तर हा विषय झाला नसता. तिथल्याही लोकांचं म्हणणं होतं जे नियमात आहे ती कारवाई करावी, त्याबद्दल कोणाचंही दुमत त्या ठिकाणी नव्हतं.
हां, आता पुढची मागणी आपली काय असेल? आपण काँग्रेसचेही आहात, त्यामुळं एक थोडक्यात आपण काय मागणी काय कराल?
नाही मग ह्या आरोपींच्यावर कारवाई झाली पाहिजे. प्रशासनामध्ये ज्या अधिकाऱ्यांचं यामध्ये दुर्लक्ष झालं, चार तारखेपासून हा वाद चालू होता, तेरा तारखेला इथं येणार, तेरा तारखेला हे अतिक्रमण काढा या पद्धतीच्या वल्गना केल्या गेल्या. संभाजीराजेंनी सांगितलं मी तेराला जाणार, चौदाला जाणार. मग शासन गप का होतं? त्यांच्याशी चर्चा करून हा विषय संपवायला किंवा त्यांना थांबवायचं होतं. जी चर्चा काल मुख्यमंत्री त्यांच्याशी बोलले म्हणतात ती आदल्या दिवशी होऊ शकली असती, त्याच्या आदल्या दिवशी होऊ शकली असती, ते झाली नाही. याचा अर्थ हे करायचं होतं आणि मग चर्चा करायची.
म्हणजे वाद भिजत ठेवणं हा कुठेतरी याच्यामधनं महाराष्ट्राचं नुकसान होतंय.
हा वाद विजत ठेवणं हा शासनाचा हेच होता. नाही, महाराष्ट्राचं प्रचंड नुकसान, राजकारणापोटी हे केलेला या सगळ्या गोष्टी आहेत, याच्या पलीकडे दुसरा काही अर्थ ह्याला नाही. राजकीय उद्देश ठेवून या सगळ्या गोष्टी घडतायत.
मी आत्ता उभा आहे बरोबर विशालगड गडाच्या पायथ्याशी. इथून पुढं कुणालाही जायला परवानगी नाही आहे. इथले उपजिल्हाधिकारी समीर शिंगटे आपल्या समवेत आहेत. नेमकी परिस्थिती सर काय आहे ती सांगा.
रविवारी अ, ज्या दिवशी आंदोलन झालं त्याच्यानंतर आपण आत्ता जिथं बघितलं तिथं काही अ, जमावानं तोडफोड केली होती. आता अ, सध्या परिस्थितीत गडावरची काही अतिक्रमण काढण्याचं काम सुरू आहे. जी ज्या जी सरकार ज्याच्यावर स्टे नाही आणि जी सरकारी जमिनीवरची आहेत.
तर आता तेच मी तुम्हाला विशेष करून हेच विचारायचं की गडावरची जी अतिक्रमणं आहेत त्याच्यामध्ये काही मशीद आहे, दर्गा आहे आणि अशा काही गोष्टी आहेत, असं काय आहे का?
हं. हं. नाही नाही अशा नाहीत. जे नाही, मशीद दर्गा कुठल्याही अतिक्रमणात नाही. अतिक्रमणात आहेत ती बरीचशी दुकानं, घरं, शेड्स जी आहेत सरकारी जागेत, त्यांच्यावर कोर्टात स्टे नाही, ती काढायचं काम चाललेलं आहे.
बरं
आणि ह्याच्यामध्ये आत्ता एकशे चव्वेचाळीस कलम जुनं आणि आत्ताच एकशे त्रेसष्ट नवीन कायद्यातलं ला आता सगळीकडे आपल्या भागात लागू आहे. कलेक्टर साहेबांच्या परमिशन आपल्याला इथंपर्यंत फक्त सगळ्यांना हे केलं. ह्याच्या पुढं मात्र आपण कुणालाही जाण्यास अलाउड नाही.
बरं, आता एक मला सर नक्की सांगा की नेमकी अतिक्रमणं किती आहेत, काय आहेत, त्याच्याबद्दल थोडीशी विस्तृत माहिती दिली तर बरं होईल.
एकशे पंधरा अतिक्रमणं जी सरकारी जागेत आहेत, साधारण एकशे पंधरा, तर ते त्याच्यापैकी एक आज ऐंशीच्या आसपास जी ज्याच्यात स्टे नाही, जे लोक कोर्टात नाहीत, ते अतिक्रमणं काढलेली आहेत
बरं, आता पुढची अतिक्रमणं कधी निघणार आहेत आणि काय?
कोर्टाच्या आदेशानंतर. आता कोर्टाचा त्यात आदेश आहे.
बरं, एक मुद्दा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रभर नाही तर आता देशभर गाजलेला आहे. विशालगड काय आहे, विशालगडाची परिस्थिती काय आहे याची माहिती घेण्यासाठी आपल्याला विशालगडामधलेच एक शिवभक्त आहेत वेल्हाळ म्हणून, त्यांच्याकडनं माहिती घेऊया. सर, मी स्वागत करतो. एकोणीसशे ब्याण्णवला जी विशालगड गडाची परिस्थिती होती आणि विशालगड नेमका बदलत कसा कसा गेला त्या बाबतीत आपण काय सांगाल?
विशाळगड हा शिवाजी महाराजांचे वास्तव्य झाले. ज्या वेळेला बाजीप्रभूंनी पावनखिंड लढ लढवली त्यावेळेला पाच तोफाचे आवाज झाले काय आणि बाजीप्रभूंनी प्राण सोडला. त्यावेळेला शिवाजी महाराजांचे प्राण त्या विशाळगडाने वाचवलेले आहेत काय.
बर
आणि विशाळगडाचा इतिहास असा आहे की विशाळगडावर मग नंतर नंतर हे परप्रांतीय लोक येऊन वास्तव्य करायला लागले.
बर, विशालगड नेमका बदलत कसा गेला? पूर्वी घरं किती होती, घरं वाढत कशी गेली, कुणी वाढवली घरी?
पूर्वी घरं अशी आमचे वडील वगैरे सांगतात की पूर्वी मुंजावर, हर्डीकर, भोसले अशी घरं एक दहा वीस पंचवीस होती असे म्हणतात काय.
बर,
आणि नंतर नंतर मग जसं तिथं हे व्हायला लागले, पर्यटक वाढायला लागले, तशा वस्ती वाढायला लागली.
ही अतिक्रमण करणारी नेमकी लोक कोण होती आणि मग त्यांची घरं वाढत वाढत कशी गेली, काय सांगाल या बाबतीत?
अतिक्रमण करणारी ही कोण तर जिथं स्थायिक लोक आहेत त्यांची पाहुणी पै वगैरे येऊन परप्रांतीय अशी येऊन वास्तव्य करायला लागली, रोजगारासाठी म्हणून धंदा वगैरे करायला लागले आणि त्यांनी अतिक्रमण केली.
बरं, आता नेमकी शिवभक्त म्हणून तुमची नेमकी मागणी काय आणि नेमकी अतिक्रमणं किती आहेत?
शिवभक्त म्हणून आमची मागणी एकच की विशाळगड हा पूर्णपणे व्यवस्थित हो, सुशोभीकरण व्हावी, वरती वस्ती आहे ती बंद व्हावी काय, वर वरती वस्ती अतिक्रमण पूर्णपणे काढून टाकावं काय.
आता शिवाजी महाराजांचा जो ऐतिहासिक भाग आहे, म्हणजे शिवाजी महाराजांचं वास्तव्य आणि हा सगळा जो भाग आहे आणि जो अतिक्रमण केलेला परिसर, याच्यामध्ये नेमका अंतर किती आणि काय सांगाल त्या बाबतीत, नेमकं फरक किती आहे, किती अंतर आहे दोन्ही याच्यामध्ये?
कोणतं?
म्हणजे अतिक्रमणाचा जो भाग आहे ज्याच्यावरती आक्षेप केला जातोय आणि जो ऐतिहासिक शिवाजी महाराजांचा भाग आहे ह्याच्यामध्ये अंतर किती आहे आणि काय परिस्थिती आहे तिथली?
कसं आहे, अतिक्रमण हे वरती दर्जा आहे, त्या दर्जाच्या आवारामध्ये अतिक्रमण झालेलं आहे.
बर
खाली महादेव मंदिर आहे, त्या महादेव मंदिरामध्ये अति त्या आवारामध्ये अतिक्रमण झालेलं आहे. बाजी फुलाजी अहिल्याबाई होळकर यांच्या समाधी आहेत, त्यांच्या बा म्हणजे त्यांच्या वा रस्त्यावर अतिक्रमण झालेलं आहे.
बर.
काय अतिक्रमण म्हणजे भरपूरच अतिक्रमण झालं.
आता सर मला एक प्रश्न असा विचारावासा वाटतो की तिथं काही दर्गा मशीद असा आहे तर नेमकं तिथं चालतं काय आणि तिथं काही पशुहत्येला बंदीमध्ये करण्यात आलं होतं, तर नेमकी दर्गा आणि मशिदीमध्ये चालतं काय ते सांगा.
कसं होतं, दर्ग्यामध्ये येणारं भाविक असते ते दर्ग्यामध्ये येतं आहे किंवा एन्जॉय करण्यासाठी म्हणून येतं आहे, तिथं मद्यपान होतं आहे, ते जुगार खेळले जातात, काय असं अवैध धंदेसुद्धा चालतात.
बर बर मग तिथं एक आतंकवादीही राहिला होता, त्या बाबतीत आपण काय सांगाल?
असं एक मीडियामध्ये प प्रसिद्ध झालं आहे ह्याच्यावरूनच आम्हाला माहिती, परंतु काय असं आतंकवादी असं राहिलेला हे असं ठाम माझ्यावर काय त्याचं हे नाही.
बरं, आता एक शिवभक्त म्हणून शेवटचा प्रश्न असं विचारतो की नेमकी तुमची मागणी काय आणि पुढचं हे आंदोलन नेमकं कसं असणार?
आमची मागणी फक्त प्रशासनानं ते विशाळगड मुक्त हे करावं, अतिक्रमण मुक्त विशाळगड व्हावा आणि सुशोभीकरण विशाळगडला व्हावा, पूर्वीसारखं विशाळगड राहावा.
तुम्ही या लढ्यामध्ये किती वर्ष झालं आहात?
मी या लढ्यामध्ये आता तीन चार वर्ष या लढ्यामध्ये आहे मी.
बरं.
जसं जसं अतिक्रमण, जसं मद्यपान व्हायला लागलं, गावामध्ये लोकांना त्रास व्हायला लागला, ह्यापासून मी त्या मुद्द्यामध्ये आहे.
माझ्या पाठीमागं विशालगड आहे आणि विशालगडाच्या पायथ्याशीच मी आत्ता उभा आहे. या भागातले एक इतिहास अभ्यासक आहेत, शिवभक्त आहेत, ज्यांनी विशाळगड मुक्तीसाठी मोठा लढा दिलेला आहे. विशालगडाची नेमकी परिस्थिती, तिथले अतिक्रमणं, तिथली वाढलेली घरं, तिथलं असलेलं वास्तव्य याच्या बाबतीत विस्तृत बोलण्यासाठी आपल्या समवेत महेश विभूते म्हणून आहेत. सर, मी स्वागत करतो आपलं. नेमकी विशालगडाची जी परिस्थिती आत्ता आहे आणि विशालगडाचं जे अतिक्रमण आहे हा मोठा चर्चेचा मुद्दा अगदी महाराष्ट्रात आता तो देशात गाजायला लागला आहे, तर काय सांगाल या विशालगडाच्या बाबतीत?
विशाळगड जर आपण बघितलं तर स्वराज्यातला एक महत्त्वाचा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळी स स्वराज्यावर मोठं संकट आलं, ते सगळ्यात निस्तारणारं काम जर कोणी केलं असेल त्या गडानं केलं आहे. की पन्हाळगडाच्या वेढ्यातून ज्यावेळी महाराज सुटले त्यावेळी सुखरूप ज्यावेळी विशा विशाळगडावर त्यांनी आश्रय घेतला, इतका महत्त्वाचा किल्ला आहे तो. कारण की त्यावेळी जर काही दगाफटका झाला असता तर आज आपल्या महाराष्ट्राचा नाही तर देशाचा इतिहास वेगळा असता.
इतका मह महत्त्वाचा किल्ला असून त्यावर आज बघितलं तर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होतं आहे आणि ते अतिक्रमण म्हणजे बेछूट अतिक्रमण आहे, याला कोणत्याही प्रकारचं लगाम दिसत नाही. आज बघितलं तर आपण ज्यावेळी आपण पहिली जर मतदार मतदार यादी काढली, एकोणीसशे बावन्नची मतदार यादी काढली तर घरं दहा आहेत आणि मतदार तेहतीस आहेत.
बर
त्यानंतर एकोणीसशे बासष्टची मतदार यादीमध्ये घरं दहा आहेत, मतदान चव्वेचाळीस आहे. आणि आज जर आपण बघितलं, आज एकदम विपरीत परिस्थिती आहे. एकदम मोठ्या प्रमाणात घरं बांधली गेलेले आहेत, दोनशेच्या वर घरं आहेत, एकशे अठ्ठावन्न अतिक्रमण झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात तिथं लाईट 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 मीटर दिलेले आहेत, परत रेशन कार्ड दिलेले आहेत. तर हे ह्या सगळ्या सिस्टीमची सगळी चूक आहे, हे कोणीही लक्ष दिलेलं नाही. आणि या गोष्टीची पहिली चौकशी झाली पाहिजे. इंदिरा आवास योजनेतून घरं दिलेले आहेत, ह्याची चौकशी झाली पाहिजे. आणि आमची सगळ्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं अशी मागणी आहे की लवकरात लवकर ते अतिक्रमण काढलं पाहिजे.
महेशजी, पूर्वीच जर ब बघितलं शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून आपण जर थोडंसं बघितलं तर तिथं महाराजांचं वास्तव्य होतं, राजाराम महाराजांचं वास्तव्य होतं, महाराणी ताराबाई इथं वास्तव्यास होत्या. त्यानंतर महाराजांनी कुणाकुणाला नेमका आश्रय दिला? जर आपण इथले अभ्यासक आहात तर थोडंसं ती माहिती सांगाल की महाराजांनी कुणाला आश्रय दिला आणि आश्रय देत असताना मग घरं कशी वाढली आणि नंतर त्याचं उदात्तीकरण कसं झालं, त्या बाबतीत काय सांगाल?
आता जर बघितलं तर ही विशाळगड ही म आपली म मराठा साम्राज्याची उपराजधानी म्हणून होती. छत्रपती संभाजी महाराजांचं बराच काळ वास्तव्य तिथं म विशाळगडा होतं. मलकापूर मलकापूर जे आपलं ठिकाण आहे, मलकापूर विशाळगडची राजधानी. कवी कलश जे आहेत, कवी कलशांच्याकडं मलकापूरची ठाणेदारी होती. आणि विशाळगड एक महत्त्वाचा किल्ला आहे की आज जर बघितलं आपण तर दोन्ही जो किल्ला वसवला गेला आहे, अकराव्या शतकात बांधलेला किल्ला आहे, तर अनुस्कुरा घाट आणि आंबा घाट या दोन्हीची जी दोन्हीच्या सेंटरला तो किल्ला आहे. पुढून बघितलं तर अनुस आंबा घाट दिसतो, आपण कोकण दरवाजातून बघितलं तर आपला अनुस्कुरा घाट दिसतो. कोकण दरवाजाचं बांधकामसुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत झालेलं आहे आणि एकदम महत्त्वाचा किल्ला आहे. शिवाजी महाराजांची सुनबाई त्यांचंसुद्धा तिथं वास्तव्य होतं, त्यांची आज तिथं समाधी आहे. अशा मोठ्या प म असं त्या ह्याप्रमाणे बघितलं तर आपण किल्ल्याचं जर बघितलं तर एकदम ऐतिहासिक स्थान आहे ते. आज मराठा साम्राज्यामध्ये एक महत्त्वाचा किल्ला आहे आणि त्याची अवस्था अशी आता आम्हाला बघवत नाही.
महेश सर, ह्याच्यामध्ये मला पुन्हा तोच प्रश्न विचारायचा की नेमकं हे अतिक्रमण वाढत कधी गेलं आणि ही अतिक्रमण करणारी लोक कोण आहेत आणि हे अतिक्रमण लोक जी करतायत ह्यांना तिथून हटवणं असं कठीण नेमकं काय कारण आहे, का का कठीण झालं शासनाला तिथून हटवणारं?
ज्यावेळी अठ्ठ्याण्णव साली पुरातत्व विभागाकडं हा किल्ला गेला त्यानंतर मोठ्या प्रमाणात तिथं अतिक्रमण झालेलं दिसतंय. अतिक्रमण हे दोन्ही धर्माचं आहे, जसं मुस्लिमांचं मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे तसं हिंदूंचं पण काही ठिकाणी अतिक्रमण आहे. तर अतिक्रमण हे शेवटी अतिक्रमणच आहे. तर शासकीय अनास्थेमुळे हे अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत गेलं आहे. आणि त्यानंतर जो पशुपक्षी हत्याबंदी आदेश निघाला, त्यानंतर जो शासनाचं जे हे काढला की अतिक्रमण काढण्यासाठी शासनाने टेंडर काढलं तर ते का झालं नाही, तर शासन आणि ही लोकं कोर्टात गेली आणि शासन आणि हे कोर्ट यामध्ये आपले जे वकील आहेत त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा संवाद नसल्यामुळं त्यांना मोठ्या प्रमाणात अभय मिळाला आणि ते वाढत गेलं हळूहळू.
या या अतिक्रमणामुळे नेमका परिणाम म्हणजे विशालगडावरच्या कुठल्या गोष्टीवरती परिणाम झालेला आहे असं तुम्हाला ब बघायला मिळते? म्हणजे आपण काय सांगू शकाल, नेमका परिणाम विशालगडावरच्या कुठल्या गोष्टीवरती झालेला आहे?
आपण जर बघितलं तर विशाळगडाचं ऐतिहासिक जी आपली स्थळं आहेत, आपले वीर बाजीप्रभू, नरवीर बाजीप्रभू देशपांडे समाधी असेल, अंबिका देवींची समाधी असेल किंवा आपली बरीच मंदिरं आहेत, त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झालेलं आहे. आणि यांचं आमचं असं म्हणणं आहे की शासनानं ह्या ज्या समाधी आहेत आणि हे जे ऐतिहासिक स्थळ आहेत ह्याचं पुनर्बांधणी करून एक पर्यटन स्थळ मोठ्या प्रमाणात डेव्हलप करावं अशी आमची अपेक्षा आहे.
बरं, एकंदर ही सगळी जी राजकीय अनास्था म्हणा किंवा काय असेल, तिथला लोकल बोर्डिंग असेल, पुरातत्व विभाग असेल, ह्या दोन्ही ही ज्या दोन एजन्सीज आहेत, महत्त्वाच्या एजन्सीज आहेत, तर त्यांचा नेमका रोल काय या सगळ्या प्रक्रियेमध्ये?
त्यांचा रोल म्हणजे काय आहे की ज्यावेळी प आपलं पुरातत्व विभागानं पशुपक्षी हत्याबंदी आदेश ज्यावेळी लागू केला त्यानंतर मोठ्या प्रमाणात शासनाने ह्या हत्याबंदी, इथले स्थानिक प्रशासनाने हत्याबंदी लागू केली, पण त्यांच्या गाईडलाईन पूर्ण केलेल्या नव्हत्या. की गाईडलाईन अपूर्ण असल्यामुळं परत या शा हत्याबंदी जे त्याला पळवाट देऊन परत कोर्टात अपील करण्यात आली.
बरं
त्यामुळं जे म्हटलं जातं ना की कोणत्याही प्रकारचं समन्वयाचा अभाव दिसतोय, त्यामुळे हे वाढलं.
बरं आता विशालगडावरती काही शिवभक्तांशी आम्ही ज्यावेळेस बोललो त्यावेळेस स्पष्ट त्यांनी सांगितले काही तिथं दर्गा आहे, मस्जिद आहे आणि तिथं काही चुकीचे प्रकार घडतात, तर त्या बाबतीत आपण नेमकं काय सांगू शकाल?
मागच्या वेळी बऱ्याच संघटनांनी ज्यावेळी विशाळगड स्वच्छता अभियान केली त्यावेळी दारूच्या साधारणपणे दीड टन बाटल्या, रिकाम्या बाटल्या गोळा केल्यात. त्यावरूनच कळतं की मोठ्या प्रमाणात तिथं अवैध व्यवसाय चालतात असं दिसून येते.
बरं, मी आता एकदम शेवटच्या प्रश्नावरती येईन. आपण इतिहास अभ्यासक आहात, या विषय विशालगड अतिक्रमण मुक्तीसाठी आपण प्रयत्न केलेला आहेत. आत्ता जी नेमकी परिस्थिती आहे या परिस्थितीबद्दल आणि अतिक्रमण मोहीम जी चालू झालेली आहे ही अतिक्रमण मोहीम हटाव मोहीम ही पूर्ण होईल असं वाटतं का? पुढील लढा आपला कसा असणार आहे?
आता तर जे आता अतिक्रमण पाडलं गेलं आहे, कालपर्यंत कळतं की सत्तर घरांचं अतिक्रमण पाडलं गेलं आहे, अजून काही घरांचं अतिक्रमण पाडलेलं गेलेलं नाही. की महाराष्ट्र शासनाचा जो जी आर आहे तो जी आर एक जून ते तीस सप्टेंबरपर्यंत कोणतंही अतिक्रमण पाडायचं नाही, जिथं रहिवास नाही ते पाडलं गेलं असावं कदाचित. तर असं वाटतं की आता थोडं थांबेल आणि त्यानंतर आपल्याला परत सप्टेंबर नंतर परत हा लढा नव्याने सुरू होईल.
म्हणजे आपल्याला अजूनही थोडंसं आशंका वाटते का, शंका वाटते का की अतिक्रमण हटणार नाही तिथनं?
हो हो, एवढं मोठ्या प्रमाणात हटत हट हटणार नाही असं वाटते सध्या तरी.
बरं
आणि झालं तर झालं तर अभिनंदन, आम्हाला आनंदच आहे या गोष्टीचा.
बरं, पुन्हा एकदा मी तोच प्रश्न विचारतो, नेमकं मस्जिद दर्ग्यामध्ये काय चालायचं, काय सांगू शकाल आपण?
त्यांचे धार्मिक कार्यक्रम चालतात आणि त्यांचे धार्मिक कार्यक्रम उरूस चालतो, पण तिथं काय आहे की जो मूळ दर्गा आहे त्याचा मोठ्या प्रमाणात विस्तार झालेला आहे.
बरं.
जो धर्मा आपला जो गॅझेटमध्ये जुन्या पंधरा बाय सतराची नोंद आहे, पंधरा बाय सतरा स्क्वेअर फूटची नोंद आहे, पण आता साधारणपणे अकरा गुंठेमध्ये तो पसरलेला आहे.